MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
गेल्या काही वर्षापासून सोलापूर-मुंबई विमानसेवा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला असून 10 सप्टेंबरपर्यंत तिकीट बुकिंग सुरू होऊन सप्टेंबर अखेर विमानसेवा सुरू होईल, अशी माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. प्रत्यक्षात विमानसेवा सुरू आवश्यक करण्यासाठी मनुष्यबळ नियुक्तीसाठी कंपनीनं अर्ज मागवले असून येत्या 4 सप्टेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यानंतर विमान टेक ऑफ होणार आहे. संजय घोडावत यांच्या स्टार एअरलाईन कंपनी विमानसेवा सुरू करण्यासाठी तयारी दर्शवली असून डीजीसीआयशी करारही पूर्ण झालाय. विमानसेवा तिकीटसाठी स्टार एअर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सोलापुरात येऊन तिकीट विक्री एजंटाशी चर्चा केल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. सोलापूर पुणे मुंबई विमानसेवेसाठी उड्डाण योजनेच्या धर्तीवर एका वर्षासाठी वायबिलिटी गॅप फंडिंग योजना राबवण्यास राज्य शासनानं मंजुरी दिली आहे. याबाबतचा शासकीय आदेशही निघालाय. या शासन निर्णयानुसार स्टार एअर कंपनीला प्रति आसनामागे 3240 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. उडान योजनेत समावेश झाल्यानंतर राज्य शासनाची योजना बंद केली जाणार आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या दरम्यान 5 मिनिटांची स्लॉट मिळण्याची शक्यता आहे. विमानसेवेसाठी सोलापूरकरांची सकाळची वेळ मिळावी अशी मागणी आहे, परंतु मुंबई हे आंतरराष्ट्रीय विमानतळ असल्याने येथील विमान टेक ऑफ लँडिंग व्यस्त शेड्यूलमधून सोलापूरकरांसाठी अपेक्षित वेळ मिळण्याची शक्यता पहिल्या टप्प्यात कमी आहे.